कधी आपला तर दीड दिवस झाला, पत्ता पण नाही लागला. गणपती कधी आपल्या घरी आला. बघा काका नेहमी खाडीत जातात चिंबोरी आणि कोलबी पकडायला. बघा तसंच गणपती बाप्पा पण तसंच त्यांचा आहे चिंबोऱ्यावाला बघा. आणि गायच बघू शकता इथं रॉकी जायचा गणपती बाल मूर्त
यस, आणि गणपती बुडवण्याचा जल्लोष तुम्हाला मी काय सांगू, मला असं वाटतं की गणपती घेऊन नाचू का काय, असं माझा जल्लोष आलेला आहे.
हा
पण सॉरी, पाऊस पण आता वेळेवर आलेला आहे, आम्हाला
आलेला आहे. आणि हा आपला गणपती बाप्पा
पण दीड दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यामुळं जरा दुःख पण वाटतंय की आणखी काही काळ बाप्पा राहायला पाहिजे होते आपल्या इथे, पण असो.
राहायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे आमच्या गणपतीचं विसर्जन आणि गणपती आमचा दीड दिवसच होता. तर कालची पण व्हिडिओ मी टाकलेली आहे, ती पण बघू शकता. आता जाणार आम्ही विसर्जनाला, बघू शकता या साईडला तयारी अजून बाकी आहे. आरती झाली की विसर्जनाला आम्ही जाऊ. व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर गायज आपल्या गणपतीची आता आपल्या घरातली शेवटची आरती, पप्पाने आरती घेतली नाही आणि इकडं आई पण सज्ज आहे. वार्ता विघ्नाची
गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंतानंता, प्रभुनायका मागणे हे आता, कैलासराणा शिवचंद्रमौली, नवीन माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भव दुःखारी, तुझ शंभो मज कोण तारी, मोर्या मोर्या मी बालताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी, गणपती तुझे नावचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
आरती करून झालेली आहे मस्त की. या साईडला आईने रांगोळी काढलेली आणि माईने दिला पाय त्याच्या. माई बघ खाली सही या रांगोळी.
सई खाली बघ.
तर गणपती आपला मकरातून खाली घेतलेला आहे आणि कधी आपला तो दीड दिवस झाला पत्ता पण नाही लागला. गणपती कधी आपल्या घरी आला आणि आता कधी परत चाललाय. तर एक दुसरा एक गणपती बाप्पा आलाय आपल्या सोबत.
मोरया मोरया उंदीर मामा की
या साईडला आपला गणपती बाप्पा. जय. हा हाय. गावदेवीच्या मंदिराला गोल फेरी मारलेली आहे.
उतरला नाही अजून.
देवीचं मंदिर आमच्या गावातलं. आता आलो आम्ही आमच्या गावातल्या मंदिराजवळ. आरती चालू आहे आता मंदिराजवळ. आता एक देवलाजवळ एक आरती होईल. मगाशी आम्ही थोडं लेट झालो. आमच्या आधी पण गणपती बाप्पा आले होते, त्यांनी आरती केली आधी, तर आम्ही लेट झालो. तर आम्ही आता आरती घेऊ. ब्लॉगमध्ये मी दाखवत ना आरती करतो ते, डायरेक्ट आता गणपती उचलला की दाखवतो तुम्हाला. तर गाय गणपती बाप्पाची आरती करून झाली देवलाजवळची. आता डायरेक्ट तल्यावर न्यायचे विसर्जन करण्यासाठी. आणि या साईडला कोली नाकवा, कालूचा कोली नाकवा इकडे बघू शकता, बाल मूर्त आहे मस्त की. वहिनी साहेब बाकी भरपूर होते. मगाशी अर्धे गेले तल्यावर विसर्जन होण्यासाठी. बघा काका नेहमी खाडीत जातात चिंबोरी आणि कोलबी पकडायला. बघा तसाच गणपती बाप्पा पण तसाच त्यांचा आहे चिंबोऱ्यावाला. बघा आता उद्या गणपती बाप्पा तो आज जाणार, लगेच काकांकडे उद्या जायचं चिंबोऱ्याची गावाला. हा शंभर टक्के बघू शकता. आणि गायच बघू शकता इथं रॉकी जायचा गणपती बालमूर्त.
यस, आणि गणपती बुडवण्याचा जल्लोष तुम्हाला मी काय सांगू, मला असं वाटतं की गणपती घेऊन नाचू का काय, असं माझा जल्लोष आलेला आहे.
हा
पण सॉरी, पाऊस पण आता वेळेवर आलेला आहे आम्हाला भिजवण्यासाठी, पण तरी आम्ही काही घाबरलेलं नाही.
आलेला आहे,
छत्र्यांची खूप व्यवस्था केलेली आहे आणि खूप चांगली फोटोग्राफीची व्यवस्था केलेली आहे विनय यांनी.
केलेलं आहे, छत्री वगैरे आहे वरती.
त्यामुळं सर्वांना अभिनंदन. एक जल्लोष तुम्ही पण बघू शकता मोबाईलवर, आम्हाला लाईव्ह असं लाईव्ह आहे, नसला लाईव्ह तरी चालेल, पण तुम्ही नंतर बघू शकता.
हा बरोबर, लाईव्ह आहे, लाईव्ह.
हे बघा आमच्या वहिनी इथं समोरच आहे आणि छोटी मुलं, ए तुम्ही पण हाय बाय करा.
बारकी बारकी मंडळी पण आहेत सोबत.
गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोर बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
या साईडला चाललाय तो आपला गणपती बाप्पा. पाऊस सुद्धा आलेला आहे आणि छत्रीची पण सुविधा केलेली आहे दादाने.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर गाईज बघू शकता आपल्याला विश्वाभाई भेटलाय आणि विश्वाभाईचा गणपती बाप्पा चाललाय. बाबांनी घेतलाय मस्त की गणपती बाप्पा. जरा लेट आले ते. मोरया. ईश्वर कुठे आहे? ए विशू दिसत पण नाही. मोरया. मोरया. पाऊस पण आलाय आई मेलेवर आणि पाठीमागे बघा पब्लिक फुल आहे. तर या साईडला गोट्याचा आला विसर्जन करून झाला मोकला.
लवकर करून घ्या, पावसाची शक्यता जरा जास्त आहे.
हो शक्यता आहे.
हे आमची पण घे व्हिडिओ.
हो घेत घेत. तर त्रिनयाचा पहिलाच गणपती बाप्पा विसर्जनाला यायचा वर्ष आणि तिला एक वर्ष आताच झालेलं आहे. तिचा बड्डेचा ब्लॉग सुद्धा पण टाकलेला आहे. ए इकडे बघ,
हात कर हात कर हात कर हात कर हात कर, टाटा कर टाटा कर टाटा कर पप्पाला टाटा कर.
असं काय इकडे काका हाय हॅलो करतात. काय बोलशो आज गणपती विसर्जनाबद्दल? हा काय नाही बोलू शकत. बघा नशीब आहे आपल्याला आज पाऊस जास्त काय जोरात भेटला नाही, नाही तर आपली फजेती झाली असती. पाऊस लागलाय, नशीब बारीक आहे पाऊस. या साईडला मस्त की बॅनर लावलेला आहे.
A few moments later.
उलटा धरो.
तर गायज आरती करून झाले आहे आणि आरती करताना नीट काही शूट करताना आलं, जागा एकदम कमी आहे आणि या साईडला रॉकी
कोपरोली चौपाटीवर सगळे विसर्जनासाठी जमलेले भाविक वर्ग बघा, आज प्रचंड गर्दी आहे कोपरोली चौपाटीवर. आणि इकडे इकडे समोर इकडे दाखव. हा, आणि विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. अशा तऱ्हेने पहिला गणपती विसर्जनासाठी उतरलेला आहे. बघा किती भाविक, किती भाविक, प्रचंड गर्दी कोपरोली चौपाटीवर जमलेल्या सर्व भाविक भक्तांना. मूर्ती
अरे भिजू दे, तू भिजव ना आणि
यांना धरून जाऊ. या साईडला बघू शकता विश्वाभाईचा गणपती. पलीकडच्या बाजूला बघितला तर लालबागचा राजा आणि हा आपला गणपती बाप्पा. पुराणित आणि विनीत विसर्जनाला घेऊन चाललेत नेहमीप्रमाणेची जोडी.
ए आराध्य आपला पाटा तो नाही. आराध्य कशी आराध्य कशी
ए अनिकेत, हे तुमचा झाला असला कार्यक्रम विसर्जनाचा तर यावरती जा डायरेक्ट चल भाई देऊ.
चांगला चांगला.
सौरभ.
विसर्जन करून आलोच. साईडला रॉकी भाई पण आहे. काय बोलशील, आज विसर्जन करून आलो, पावसामुळे आपल्याला शूट नीट करताना आले.
हो, पावसामुळे तर थोडा अडथळा झाला, पण तरी मजा आलीच तशी.
बरोबर
खूप प्रसन्न झालं मन. पण दीड दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यामुळं जरा दुःख पण वाटतंय की आणखी काही काळ बाप्पा राहायला पाहिजे होते आपल्या इथे.
राहायला
पण असो, आपल्या घरातले जरी दीड दिवसाचे बाप्पा बुडले असले तरी बाकी आपल्या नातेवाईकांकडं किंवा मित्रमंडळींकडं पाहिजे तर आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा पाच दिवसाचे गणपती आहेत, दहा दिवसाचे गणपती आहेत, तर तुम्ही जल्लोष करण्यासाठी तिथं सुद्धा जाऊ शकता, जुगार खेळू शकताय किंवा आणखी काही ज्या गेम असतील त्या सुद्धा खेळू शकताय. हा बघा मल्हार, हा मल्हार सुद्धा.
मल्हार सुद्धा आलेला आहे.
हो, अरे हा, आणि आज संध्याकाळी गणेश पाटील यांच्या इथं जमायचं आहे पत्ते खेळण्यासाठी.
टायमिंग सांग, टायमिंग टायमिंग किती?
टाइमपास, जास्त काय नाही. टायमिंग नऊ नंतर कधी येऊ शकता.
बरोबर. कालच्या दिवशी आपल्या घरी होते सगळेजण, तर आज रात्री गणेशभाईकडे जायचं आहे.
हा बरोबर, रुपेश कोळी यांच्या घरी होते सगळे. तर आज गणेश पाटील. ओके.
म्हणजे मल्हारच्या नवसाचा होता का आपला गणपती तुझ्या घरी?
नाही नाही, तो चिर चिरागच्या, हा तो मल्हार बिल्हार नाही.
चिरागच्या नवसाचा होता. तर चला आता जाऊ घरी आपण.
आणि ही बघा छोटी परी मागं आलेली आहे, छोटी परी ते विसर्जन करून विसर्जनाचा आनंद घेतलेला आहे.
छोटी परी ऋत्वी.
बघा बघा किती खुश आहे ती.
तर विसर्जन करून आलो मस्त की आम्ही.
नाही, खाली बघ, खाली बघ. नाही, आणि आता पोरींनी म्हणून ह्याला आल्याला पहिले मला समय उचल बाळा.
आणि बघू शकता आता पूर्ण मकर आपला रिकामा झालाय.
परी, अय बाळा.
दीड दिवस आपण भरपूर मजा केली आणि आता फायनल आपला लाडका गणपती बाप्पा आपल्याला सोडून गेला आहे.
तो मोदक तुम्ही घेतला तो दाखवून कसा मारला.
तर कसा वाटला व्हिडिओ आजचा? छोटासाच व्हिडिओ होता, पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की टाका गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर चला बाय.